Ashok Saraf सरांसोबत अनेक सिनेमे तुम्ही केले, तुमची जोडीही गाजली.
हं.
तर आता जर तुम्हाला काही खास क्षण सांगायचे असतील तर काय सांगाल?
अशोक सराफ हे इतके डेडिकेटेड ॲक्टर आहेत, इतके डेडिकेटेड आहेत, म्हणजे आजच्या काळातही पूर्ण रिहर्सल केल्याशिवाय ते शॉटला ओ हे नाही करत, म्हणजे चालू नाही करू देत. म्हणजे आजची पिढी कशी झाली आहे जरा, आजची पिढी म्हणजे मला त्यांच्यामध्ये काय वावगं नाही वाटत आहे, it's okay, त्यांची स्टाईल आहे ती, ते स्पॉन्टेनियस आहेत, पटकन त्यांना करायचं आणि नेक्स्ट असं लेवलला जायचं असतं. पण अशोक सराफ यांचं जे काही डेप्थमध्ये जातात ना, ते कुठलाही सीन पडू देत नाहीत. म्हणजे मी माझा सिनेमा जेव्हा केला, ऐका दाजीबा, मी प्रोड्यूस केला, मी तीन सिनेमांची प्रो चं प्रोडक्शन केलेलं आहे. मोत्याची रेणुका, सुबोध भावे आणि मी, त्याच्यामध्ये मला स्टेट अवॉर्ड मिळालं. ह्याच्यात ऐका दाजीबा, त्याच्यामध्ये दीपकजींनी डायरेक्ट केला, पण त्यात अशोक सराफ, लक्ष प्रसाद ओक, मुक्ता बर्वे, प्रिया बापट, एवढे सगळे कलाकार होते आणि कॉमेडी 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 होतं पूर्ण. तर कुठलाही सीन समजा असं लिहून आला तर ते हां बोल, हां बोल, बोल बोल, हां हां हां, नाही नाही नाही, आपण ना या असं करूया, आपण असं करूया, आपण असं करूया, असं करूया करून तो सीन जर जरा पण काही थंड जात असेल ना, त्याला परत ते उचलून धरायचे. म्हणजे ते कुठलाही सीन असं मोकळा जाऊ देत नाहीत. त्यांच्या जर त्याच्यामध्ये सहभाग नसेल, शांत उभे आहेत तरी ते असं जाऊ देत नाहीत की माझा तर काय डायलॉग नाही आहे, बाकी लोक बोलतायत, it's okay. नाही, ते त्या सीनला त्या सिनेमाचा भाग बनवून घेतात आणि शेवटपर्यंत ते बरोबर असतात सिनेमाच्या, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. म्हणजे राईट फ्रॉम रायटिंग, ज्या लिहिलेला सिनेमा आपण त्यांच्याकडे घेऊन जातो तेव्हा म्हणजे मी ॲज अ प्रोड्युसर त्याला वेगळा मी अनुभवला आहे. सहकलाकार म्हणून तर नक्कीच मला खूप फायदा झाला अशोकच्या सहकलाकार बनण्यामुळे, कारण त्याच्यामुळे खूप शिकायला मिळतं आपल्याला. ऑब्झर्वेशन आहे ना, ॲक्टिंग is what observation, तर त्याच्यामुळे मी खूप शिकले. पण ॲज अ प्रोड्युसर ऑल्सो मी खूप त्याच्याकडनं मला मिळालं. म्हणजे मला निर्धास्त असायचे मी की बाबा हा सीन आलेला आहे तर कसं करूया, काय करूया, मग त्यांनी पण इनपुट दिलं. दीपकजी तर अर्थात he is a master maker, त्याने खूप मोठे मोठे सिनेमे केलेत माझ्या मिस्टरांनी, पण Ashok Saraf was an asset to the movie. तर डेफिनेटली he is so dedicated. आजच्या काळात त्यांचा स्टॅमिना म्हणजे तुम्ही पर्वती चढायची होती जीवनसंध्या चित्रपटात आणि सगळं युनिट हश हुश काय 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 घेऊन जात आहेत आपले दमून थाकून, ते पुढे जाऊन वीस पावलं म्हणजे वीस पायऱ्या चढून बसले होते साईडला. अरे या रे लवकर या, चला चला ऊन येते डोक्यावर येते असं म्हणून ते पटापट चढून पोचले पण होते आणि मी त्यांच्या मागे चढून गेले होते. म्हणजे असं आहे ते, त्यांच्या स्टॅमिना, शिस्त, खूप शिस्तबद्ध आहेत ते, ही खूप इम्पॉर्टंट आहे फॉर अ लॉंग इनिंग.